प्रेसिडेंटचा म्हणालात की अ, न्यायाधीशांनी जी काही एक अ, पठडी झालेली आहे किंवा आधीचे काही निकाल दिले गेले त्याचा एक आदर केला जावा. पण तुमच्याच काळात एक निकाल असा झाला की ज्याचा एक वेगळा अर्थ महाराष्ट्रामध्ये अ, लावला जातोय. म्हणजे उदाहरणार्थ नाशिकला आता अठराशे झाडं कापणं वगैरे नाही कापणं तो वेगळा मुद्दा, प्रशासकीय मुद्दा आहे. पण पूर्वलक्षी प्रभावानं रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट एन्व्हायरमेंटल क्लिअरन्सचा हा जो आधीचा निर्णय सुप्रीम कोर्टाचा होता तो तुमच्या काळात बदलला गेला. I mean त्याच्यावरती खूप अ, चर्चा झाली. I mean how you view it?
जे जे कोणी जजमेंट वाचतील आमचं त्यांच्या लक्षात येऊन जाईल. I don't want to comment on my judgment.
But I mean, like people like us, uh, or, or most of the readers, uh, they may not be as savvy as uh, obviously those who are studying law. But but what we have missed in that judgment then?
त्यामध्ये we have basically reviewed that judgment applying the principle of per incuriam. आता जसं मी म्हटलं की we are bound by our earlier judgments, तर maybe sir we have held that the certain judgments of the Supreme Court which had taken some other view were not brought to the notice, which we have reviewed.
आणि नाही पण मग अ, हे अ, याचा गैरफायदा सरकार घेईल असं नाही वाटत या निर्णयाचा?
कशाचा?
तुम तुमच्या निर्णयाचा पूर्वलक्षी प्रभावाने?
त्याच्यामध्ये आम्ही डिटेलमध्ये म्हटलेलं आहे असं. आणि आता काही मला वाटते हा प्रश्न आपण इथंच थांबवलेला बरा.
<laughs> हरकत नाही. अ, दोन मुद्दे मला अ, म- म- महत्त्वाचे अ, वाटतात. महाराष्ट्र, तेलंगणा, मणिपूर आणि अ, या या राज्यांनी अ, या राज्यात जे काही झालं टेन्थ शेड्यूलनी त्याची पूर्णपणे दहावं अ, जे जे शेड्यूल म्हणतात टेन्थ शेड्यूल डिफेक्शन्स आणि ह्या याच्या संदर्भातली पूर्ण अ, व्यवस्थाच उलटीपालटी झाली आहे. त्या त्या तर त्या अख्ख्या टेन्थ शेड्यूलकडे एकदा पुन्हा एकदा बघावं असं वाटतं तुम्हाला?
टेन्थ शेड्यूलवरती मी माझंच एक जजमेंट आलेलं आहे तेलंगणाच्या बाबतीत आणि महाराष्ट्राच्या बद्दल मी काही बोलणार नाही, कारण की matter is sub judice before the Supreme Court आणि जे मॅटर सबज्युडिस असतं त्याबद्दल बोलू नये असा संकेत आहे. परंतु माझं माझं जे तेलंगणाबद्दलचं जजमेंट आहे आणि त्यामध्ये मी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ज्या उद्देशाने हे ॲडज्युडिकेटरी पॉवर स्पीकरला देण्यात आलेले आहे तो उद्देश सफल झाला की नाही हे पार्लमेंटनी रिकन्सिडर करण्याची आवश्यकता आहे. कारण की जर ते पार्लमेंटचे डिबेट वाचले तर त्यावेळेला A K Sen was the law minister, so while proposing the amendment to the constitution so as to bring tenth schedule, ते म्हणाले की कोर्ट कचेऱ्यांमध्ये खूप वेळ लागतो म्हणून आम्ही ते स्पीकरला पॉवर दिलेले आहेत. तर मी माझ्या जजमेंटमध्ये म्हटलं, आम्ही आमच्या जजमेंट रिव्हिजन बेंचमध्ये की महिनोन महिने नुसतं नोटीससुद्धा न काढणं हे त्या टेन्थ शेड्यूलला अभिप्रेत आहे का? आणि therefore we have said that it is high time that the parliament should reconsider whether such a power should be vested with the speaker or the chairman.